धुळ्याचेच लोक आहेत. कनेक्शनमध्ये दुसरा कोणा गुन्हा घडला तरीही संबंध आला असं नाही. आणि गेल्या दोन वर्षापासून जोरात सुरू आहे. धुळे शहर आणि जिल्हा पोलिसांना याची इत्यंभूत माहिती आहे, पण यांचे जवळचे सहकारी आणि एम I am पक्षाचे आमदार फारुख अनवर शाह यांच्या हे जवळचे लोक असल्यामुळे पोलिसांनी याच्यावर कारवाई केली नाही. ज्या दिवशी हा घटना घडली त्यानंतर दुसऱ्या दिवशी धुळ्याला एक मोठी मारामारी झाली माधवपुऱ्यामध्ये. त्याच्यामध्ये याच्यामधला मुख्य आरोपी जो आहे याच्या भावाला डोक्यावर घाव घेतला. एक परवेज नावाचा जो त्यांचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ताच म्हणावं लागेल आता, काय ज्याच्या हाताला जबरदस्त मार लागला. आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये बसून यांनी ही सगळे चोरी पाणी केलेली आहे, दुश्मन केली आहे. पण नार्कोटिक्स विभागाला याची बरोबर खबर असल्यामुळे हे सगळं बाहेर आलं. मी तुम्हाला काही फोटो पाठवले आहेत, काही संभाषण पाठवतो, त्यांच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की असे धागे दोरे कसे पोलीस खात्यात पोहोचलेले आहेत. तो अजून पुढचा प्रश्न,
अ, अण्णा.
त्याच्यावर शिरपूरला गांजाची लागवड हे चालू होतं. मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं की पोलीस, महसूल यांच्या मदतीने आणि राजकीय पंधराशे एकर जमिनीवर फॉरेस्टच्या गांजा लावला जातो, पण त्यावेळेला कोणी तुम्ही सिरियसली घेतलं नाही. आणि आता यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की शिरपूरून गांजा विकत घ्यायचा, बँकॉकला, हाँगकाँगला घेऊन जायचा आणि त्या ठिकाणी गांजाच्या बदल्यामध्ये अंमली पदार्थ घ्यायचे. अशी यांची मोडस ऑपरेंडी आहे.